कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या जिल्हा कारागृहातील बंद्यांना जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित कार्यक्रम संपन्न. रायगड अलिबाग कारागृहातील बंदी सुटून गेल्यानंतर गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडून त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, त्यांचा व त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा या उद्देशानं अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे व विशेष कारागृह महानिरीक्षक, दक्षिण विभाग, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त बंद्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी कारागृह प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून अलिबाग जिल्हा कारागृहातील बंद्यांकरता कौशल्य विकास कार्यक्रम डीपीसी दोन हजार पंचवीस सव्वीस, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, अलिबाग, जिल्हा उद्योग केंद्र, अलिबाग यांच्यामार्फत पुरुष बंद्यांना दुचाकी मोटरसायकल दुरुस्ती व महिला बंद्यांकरता ब्युटी पार ब्युटी पार्लर बेसिक व ॲडव्हान्स कोर्सचं प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अलिबाग जिल्हा कारागृहातील बंद्यांना जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. यावेळी सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, रायगड अलिबाग श्रीमती तेजस्विनी निराळे, जिल्हा कौशल्य उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त अमिता पवार, अधीक्षक अलिबाग जिल्हा कारागृह विशाल बांदल यांच्यासह जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले, कारागृह विभागाच्या सुधारणा व पुनर्वसन या ब्रीद वाक्याचा उद्देश साध्य होण्याच्या दृष्टीनं किमान कौशल्य विकास डीसीपी दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत अलिबाग जिल्हा कारागृहातील बंद्यांकरता कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. कारागृहातील बंदी सुटून गेल्यानंतर गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडून रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, बंद्यांचा स्वतःचा व त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा या उद्देशानं जास्तीत जास्त बंद्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचा कारागृह प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येतोय. ग्रामीण प्रगती फाउंडेशन व जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, रायगड अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमानं बंद्यांकरता हेल्थ केअर सेक्टर अंतर्गत होम हेल्थ ट्रेनिंग या कोर्ससाठी बंद्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणातून बंद्यांनी चांगलं प्रशिक्षण घेऊन आपलं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक बंद्यांनी आपल्या आरोग्याच्या सोयीसुविधासाठी आयुष्यमान कार्ड काढून त्याचा लाभ घ्यावा असं आवाहनाची आवाहनही त्यांनी यावेळी केलं. ज्या बंद्यांना प्रमाणपत्र मिळालं नाही त्यांनी प्रशिक्षणासाठी आपला सहभाग नोंदवून प्रशिक्षण घ्यावं. सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, रायगड अलिबाग श्रीमती तेजस्विनी निराळे यांनी सांगितलं की नियमित जीवन जगताना कायदा खूप महत्वाचा असतो. ज्या बंद्यांनी प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवलंय त्याची त्यांची प्रेरणा घेऊन इतर जास्तीत जास्त बंद्यांनी घेऊन हे प्रशिक्षण पूर्ण करावं. बंद्यांनी जागरूकता आपल्याला असलेल्या सोयीसुविधा मिळवण्याचा प्रयत्न करावा. रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध असल्यानं हे प्रशिक्षण बंद्यांनी घेतल्यास बंदी आत्मनिर्भर होऊन त्यांना रोजगार उपलब्ध होईल. Bureau report, Tej Marathi news, Alibag, Raigad.